नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Batmi Expressमध्ये. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे बिहारमधल्या भागलपूर जिल्ह्यातली. बिहारमध्ये भागलपूर जिल्ह्यात एका तरुणीने आपल्या पतीच्या अनुपस्थितीत जुन्या प्रियकराला घरात बोलावलं आणि मग जे झालं ते तुम्हाला पटणारच नाही. ही गोष्ट आहे साक्षी नावाच्या वीस वर्षांच्या तरुणीची. साक्षीचं लग्न जवळपास वर्षभरापूर्वी बिट्टू उर्फ सिकंदर कुमार सिंह याच्याशी झालं होतं. लग्नानंतर बिट्टू नोकरीसाठी बेंगलुरूला गेला आणि साक्षी गावात एकटी राहू लागली. एकटी कंटाळलेली आणि जुन्या आठवणींमध्ये रमलेली साक्षी पुन्हा तिच्या जुना बॉयफ्रेंड राहुलशी संपर्कात आली. हळूहळू ते दोघे पुन्हा जवळ आले आणि मग एका दिवशी पती बाहेर असल्याचं पाहून साक्षीने राहुलला थेट आपल्या घरी बोलावलं. साक्षीने काय केलं माहिती आहे का? गावात अफवा पसरू नये म्हणून तिने सांगितलं, मी आजारी आहे, थोडा आराम करते. आणि राहुल पाच दिवस माळ्यावरच्या खोलीत राहिला. दोघे प्रेमात रमलेले, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. अचानक सासू सासरे तीर्थयात्रेतून घरी परतले. ते घरात आले, सुने सुनेच्या खोलीत गेले आणि पुढे जे त्यांनी पाहिलं, अंगावर काटा आला त्यांच्या. त्यांनी आपल्या सुनेला आणि तिच्या प्रियकराला नको त्या अवस्थेत पाहिलं. क्षणात सगळं उलटलं. सासू सासरे आरडाओरडा करू लागले. शेजारी गावकरी सगळे जमले. काय चाललंय या घरात? पाच दिवस प्रियकर घरात होता हे ऐकून सगळं गाव थक्क झालं. साक्षी आणि राहुलला गावकऱ्यांनी पंचायतीसमोर उभं केलं. गावात चर्चा सुरू झाली, आता काय करायचं? शिक्षा द्यायची का? पण मग पती बिट्टू परत आला आणि त्याने घेतला एक असा निर्णय जो सगळ्यांना धक्का दे देणारा होता. बिट्टू म्हणाला, जर तिचं मन माझ्यात नाही तर तिचं लग्न राहुलसोबत लावा. होय, त्याने आपल्या पत्नीचं लग्न तिच्या प्रियकराशी लावून दिलं. गावात पंचायतीने हे लग्न करून घेतलं आणि दोघांकडून आणि दोघांकडून स्टॅम्प पेपरवर एकत्र राहण्याचं लिहून घेतलं. राहुलचे नातेवाईक आले आणि त्यांनी साक्षीला आपल्या घरी नेलं. पण इथेच नाही थांबत पण इथेच नाही थांबत. साक्षीच्या माहेरच्यांना जेव्हा ही गोष्ट समजली, त्यांनी स्पष्ट सांगितलं, आम्ही तिकडे जाणार नाही, जे योग्य वाटेल ते करा. त्यांना आपली बेइज्जती नको होती.
आता तुम्ही विचार करा मंडळी, एकाच चुकामुळे एवढं मोठं आयुष्य बद बदललं. विवाह म्हणजे विश्वास आणि तो तुटला की काहीच शिल्लक राहत नाही. साक्षीला प्रेम मिळालं का शिक्षा? पतीने मोठेपणा दाखवला का हार मानली? ही गोष्ट जितकी धक्कादायक आहे तितकीच शिक शिकवण देणारी सुद्धा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी व ही बातमी आवडली असेल तर Batmi Expressला सबस्क्राईब करा. धन्यवाद.